अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला तार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये 1 ते 11 गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, MIT स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
स्वर्गीय आमदार भारतनाना भालके यांच्या निधनानंतर पंढरपूर मंगळवेढा तालुक्याच्या राजकारणात मोठी पोकळी निर्माण झाली होती. मात्र या दोन्ही तालुक्यात आजही स्वर्गीय भारतनाना भालके या नावावर प्रेम करणारा सर्वसामान्य वर्ग मोठ्या प्रमाणात आहे. स्वर्गीय नानांच्या निधनानंतर राजकीय पटलावर आणि विठ्ठल परिवारात अनेक घडामोडी घडल्या, तरीही सर्वसामान्य जनतेचे आक्रमक नेतृत्व म्हणून स्वर्गीय नानांच्या आठवणी जपत त्यांच्या जयंती आणि पुण्यतिथीला सरकोली येथील स्मृती स्मारकाच्या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी मोठा जनसमुदाय गोळा होत असल्याचं दिसून आलं आहे. स्वर्गीय नानांच्या निधनानंतर भालके गटाच्या नेतृत्वाची कमान भगीरथ भालके यांच्या हाती आली. कारखान्याचे चेअरमन असताना आलेल्या आर्थिक अडचणीच्या काळात त्यांचा मोबाईल सतत बंद राहत असल्याने त्यांच्यावर not reachable म्हणून टीकाही झाली आणि आजही त्यावेळच्या अनुभवातून अनेक जण टीका करतात. राष्ट्रवादी काँग्रेसमधील गटबाजीचा पोटनिवडणुकीत बसलेला फटका, थोडक्या मतांनी झालेला पराभव मात्र भगीरथ भालकेंना मोठा बॅकफूटवर नेणारा ठरला. ते ज्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होते त्या पक्षाच्या वरिष्ठांनी विठ्ठल परिवारातील दुसऱ्या नेत्यावर आपली छत्रछाया धरली आणि भगीरथ भालकेंनी मागील वर्षी जून महिन्यात तेलंगणातून आलेल्या BRS पक्षात प्रवेश केला. BRS पक्षात प्रवेश केल्यानंतरही भगीरथ भालके हे राजकीय वर्तुळात फारसे आक्रमकपणे सक्रिय राहिले नाहीत अशी चर्चा होत आली. परंतु मंगळवेढा तालुक्यात भालके या नावावर प्रेम करणाऱ्या जनतेत आजही भगीरथ भालके हे मजबूत स्थान प्राप्त करून आहेत. याचवेळी इकडे पंढरपुरात मात्र स्वर्गीय आमदार भारतनाना भालके यांच्या पाठबळाने राजकारणात, समाजकारणात नावारूपास आलेले, आणखी प्रसिद्धीच्या झोतात आलेले अनेकांनी भगीरथ भालके यांच्याशी दुरावा राखत वाटचाल करण्यास सुरुवात केली. अनेकांनी गटांतर केले. मात्र याच काळात विठ्ठल परिवारात आणखी एक घडामोड घडली. त्यामुळे भगीरथ भालकेंना निवडणुकीच्या काळात बळ मिळालं. ती घटना म्हणजे कारखान्याच्या निवडणुकीत एकमेकांच्या विरोधात लढलेले युवराज पाटील, गणेश पाटील आणि भालके काळे गटाचे मनोमिलन झालं.
पूर्वी पंढरपुरातील महावीर नगर येथील स्वर्गीय भारतनाना भालके यांचे संपर्क कार्यालय म्हणजे रोज भरणारे लोकन्यायालय, जनता दरबार होता. शहर तालुक्यातील अनेक सर्वसामान्य नागरिक येथे आपल्या समस्या घेऊन येताना दिसून येत होते. परंतु 3 वर्षापूर्वी हे कार्यालय बंद झालं होतं. आता 13 फेब्रुवारी रोजी स्वर्गीय भारतनाना भालके यांच्या जयंतीचे औचित्य साधत भक्तिमार्ग येथे भगीरथ भालकेंच्या संपर्क कार्यालयाचं उद्घाटन होत आहे. या संपर्क कार्यालयाच्या माध्यमातून आता भगीरथ भालके आणि त्यांचे सहकारी या शहर तालुक्यातील जनतेशी चांगल्या प्रकारे संपर्क ठेवत नागरिकांच्या समस्या, प्रश्न सोडवण्यासाठी अधिक आक्रमकपणे वाटचाल करतील असा विश्वास भालके समर्थक व्यक्त करताना दिसून येत आहेत. तसेच स्वर्गीय भारतनानांच्या जयंतीनिमित्त पंढरपुरात रेल्वे मैदान येथे 23 ते 26 फेब्रुवारी या कालावधीत राज्यस्तरीय भारत कृषी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. या प्रदर्शनात शेतकऱ्यांच्या कृषी, डेअरी व पशुपक्षी याविषयी माहिती देण्यात येणार आहे.